निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज Rajsatta News.
येत्या बावीस तारखेला आपल्याला माहित असेल अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या प्रभू श्री रामाच्या मंदिरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या हस्ते प्रभू श्री रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे. त्या दिवशी नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी प्रत्येक जण आपल्या आपल्या परीने एक नवीन तयारी करणार आहे. कोणी रांगोळी करेल कोणी घर सजवेल कोणी एक देखावा तयार करेल कोणी घरामध्ये आकाशकंदील लावेल. नगर शहरामधल्या प्रत्येक प्रभागामध्ये प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी जे लोक आपल्या घरामध्ये स्वागताची तयारी करणार आहेत त्यांना आम्ही पॅम्पलेटच्या माध्यमातून एक व्हॉट्सअप नंबर कळवणार आहोत. तुम्ही जी तयारी केली असेल ते व्हॉट्सअपद्वारे सेल्फी काढून त्या जे काम तुम्ही केलंय त्याचा फोटो आम्हाला पाठवायचा आहे. आम्ही प्रभागामध्ये तीन अशा घरं निवडणार आहोत. प्रत्येक प्रभागामध्ये ज्यांनी प्रभू श्री रामाच्या स्वागतासाठी काही तयारी तुम्ही केली आहे त्याच्यामधून एक दोन तीन पहिले तीन कोणीतरी येतील आणि असे तीन निवडलेल्या घरांमधून त्या तीन घरातल्या दोन सदस्य प्रत्येकी म्हणजे एक दुसरा तिसरा पहिले तीन देखावे करणारे प्रत्येकाच्या घरातून दोन लोक असे तुमच्या प्रभागातून सहा लोक डॉक्टर सुजय विखे पाटील त्याच्या खर्चाने त्यांना विमानाने अयोध्याला पाठवणार आहे. त्या योजनेचं नाव मेरे घर आहे श्रीराम असं त्या योजनेचं नाव आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून आपण पॅम्पलेट वाटणार आहोत. त्या पॅम्पलेटमध्ये व्हॉट्सअप नंबर आहे. जे काही केलं असेल तुम्ही रांगोळी केली तुम्ही कंदील केलं तुम्ही काय केलं सेल्फी काढा परत त्याचा फोटो काढा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाका. आम्ही तीन दिवसामध्ये सगळं अवलोकन करू. आणि मेरे घर आहे श्रीराम म्हणजे तुम्ही तुमच्या घरामध्ये प्रभू श्रीरामाचं स्वागत कसं केलं हे मला पाहायचंय. आणि ज्याच्या मनामध्ये खरंच भावना आहे ज्याच्या मनामध्ये खरंच श्रद्धा आहे त्यांनी ते असं सुंदर करेल अंतर्मनातून करेल की त्याला रामाची भेट घालून द्यायची जबाबदारी सुजय विखेची राहील हे मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो.